पवना नदी आदित्य बिर्लाच्या शेजारी जो पूल आहे त्या पुलाच्या लगत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या पाणी पुरवठ्याच्या विभागाची ही लाईन या ठिकाणी फुटलेली आहे. हजारो लिटर पाणी या ठिकाणी हे वाया जाते. मागच्या अर्ध्या पाऊण तासापासून हे पाणी या ठिकाणी अशा पद्धतीने त्याचे फवारे कितीतरी उंच ती उंच उडतायत आणि हे पाणी वाया जाते. मात्र महानगरपालिकेचे आयुक्त, पाणी पुरवठा विभागाचे लोक याच्याकडे दुर्लक्ष करतायत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त, पाणी पुरवठा विभागाचे सर्व कार्यकारी अभियंता, उपअभियंता, कनिष्ठ अभियंता यांनी तत्काळ याची दखल घेऊन त्वरित हे पाणी बंद करून या ठिकाणी ही दुरुस्ती तातडीने करावी. पिंपरी चिंचवडकर नागरिकांनो, हा जो काय कारंजा उडताना प्रचंड उंच दिसतोय, हा काय महानगरपालिकेने केलेला प्रकल्प नाही, तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या जे जलवाहिन्या शहरातील नागरिकांना पाणी पुरवठा करतात, ही समोर आपल्याला जलवाहिनी दिसते. ही जलवाहिन्या ज्या आहेत, ह्या जलवाहिन्या पिंपरी चिंचवडकरांना या जलवाहिनीच्या द्वारे पाणी पुरवठा होतो. आदित्य बिर्लाच्या लगत उजव्या बाजूला या ठिकाणी पवना नदीच्या बरोबर पात्रामध्ये हे या ठिकाणी पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिनीमध्ये मोठ्या प्रमाणात फूट झालेली आहे आणि त्यातून हजारो लिटर पाणी वाया जाते. मागच्या अर्ध्या पाऊण तासापासून हे पाणी अशा पद्धतीने वाहतंय. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा आयुक्त किंवा पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांचं याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष आहे आणि हजारो लिटर पिण्याचं हे स्वच्छ पाणी वाया जाते. महानगरपालिकेचे आयुक्त श्रावण हर्डीकर, पाणी पुरवठा विभागाचे संबंधित अधिकारी यांनी तत्काळ याची दखल घेऊन हे या पाण्याच्या वाहिन्या बंद कराव्यात आणि त्याची संपूर्ण दुरुस्ती करावी आणि हे वाया जाणारं पाणी वाचवावं, अशा प्रकारची आमची मागणी आहे.